दरवर्षी राजेवाडी तलावाला मिळणार हक्काचे पाणी. माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या मागणीनंतर राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांना राजेवाडी तलावात नियमितपणे पाणी सोडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार दरवर्षी आता राजेवाडी तलावात उरमोडी आणि जिहे काठापूर योजनेतून हक्काचं पाणी सोडण्यात येईल. राजेवाडी तलावाला हक्काचं पाणी मिळणार असल्यानं सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. राजेवाडी कालव्याचे लवकरच नूतनीकरण होणार. इंग्रज काळापासून अस्तित्वात असणाऱ्या राजेवाडी तलावाच्या कालव्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या कालव्याचे लवकरात लवकर नूतनीकरण करून सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना सुरळीतपणे पाणी पुरवठा व्हावा अशी मागणी यावेळी दीपक आबांनी कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडे केली. यावर श्री कपोले यांनी तात्काळ राजेवाडीच्या कालव्याचे नूतनीकरण करण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश आपल्या प्रशासनाला दिले आहेत. अनेक वर्षापासून या कालव्याचे नूतनीकरण होण्याचा मार्ग या निमित्ताने मोकळा झालाय.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.